मृत्यूसही न डरले मणी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जरी जीभ शिर, दूरदांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून उरात धरुया शिवसिंह छावा, म्हणून उरात धरुया शिवसिंह छावा. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा स्मृती दिन दिनांक अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद याच दिवशी क्रूर औरंग्याने संभाजी महाराजांना हाल हाल करून मारले. त्यानिमित्त आपण हा दिन बलिदान दिन म्हणून पाळतो. त्याच निमित्ताने हा मास धर्मवीर बलिदान मास म्हणून आपण साजरा करणार आहोत. फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्येपर्यंत म्हणजेच दिनांक दहा मार्च ते आठ एप्रिल दोन हजार चोवीस हा महिना धर्मवीर बलिदान मास म्हणून ओळखला जाईल आणि याच निमित्ताने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्याचा उजाळा देण्याचा प्रयत्न आपण करूया. खरा खरा इतिहास जगाच्या समोर आणण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. इतिहासातील नोंदीप्रमाणे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद याच दिवशी क्रूर औरंग्याने संभाजीराजांना ठार मारले. मराठी साम्राज्यातील एक तेजस्वी तारा निखळला. तेव्हापासून अकरा मार्च हा दिवस बलिदान दिन म्हणून ओळखला जातो. त्या दिवशी अमावस्या होती आणि ही अमावस्या ही मृत्युंजय अमावस्या म्हणून ओळखतात. चला याच निमित्ताने स्वधर्मनिष्ठेचे स्मरण करूया आणि वीर संभाजी राजांना आदरांजली वाहूया. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर स्वराज्य टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी अंतर्गत कलहाशी आणि शत्रूशी समर्थपणे आणि प्राणपणाने लढणारे ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. मृत्यूचे आव्हान पेलुनी तोच वारसा आम्हाला दिला, मृत्यूचे आव्हान पेलुनी तोच वारसा आम्हाला दिला, शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणून अमर झाला, शिवरायांचा शंभू छावा हिंदू म्हणून अमर झाला. नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. स्वराष्ट्रवाद आणि स्वधर्माभिमान जागवण्यासाठी खरं तर संभाजीराजांचे चरित्र सांगणाऱ्या या वरील दोनच ओळी सार्थ ठरतात. शेर शिवा का छावा, धर्मवीर, अनेक भाषांवर प्रभुत्व, धर्माभिमानी, शूरवीर, संस्कृत पंडित अशी अनेक बिरुदे देऊनही ज्यांची कीर्ती वर्त वर्णन करताना शब्द अपुरे पडतात असे छत्रपती संभाजी महाराज. समाजकारण, राजकारण, अर्थकारण, धर्मकारण अशा अनेक आघाड्यांवर निर्विवाद वर्चस्व मिळवणारे एकमेव अद्वितीय राजे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज.
त्यांचा शेवट इतका क्रूर भयानक झालाच नसता. अहो, जर स्वकीयांनी फितुरी केली नसती तर असा अंत झाला नसता. स्वकीयांच्याच फितुरीमुळे ते गनिमांच्या तावडीत सापडले आणि क्रूर औरंग्याने त्यांना छळून छळून मारले. संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न या दिवशी पुरंदरच्या किल्ल्यावर झाला. संभाजीराजे अवघे दोनच वर्षाचे असताना त्यांच्या डोक्यावरचे मातोश्रींचे छत्र हरवले. आई सईबाईंचे निधन झाले. धाराऊ नावाची महिला त्यांची दूध आई बनली. थोर भाग्य त्या माऊलीचे. जिजाऊंनी स्वतः शंभूराजांचा सांभाळ केला. सुरुवातीच्या काळात सोयराबाईही त्यांना जीव लावायच्या. अत्यंत देखणे आणि शूर संभाजी राजांनी युद्ध, राजकारण यातील बारकावे भराभर आत्मसात केले. संभाजीराजे अवघे नऊ वर्षाचे असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना आग्रा भेटीवेळी सोबत नेले. तेथे कैदेत ते दोघे सोबतच राहिले. तिथून निसटल्यानंतर मात्र शिवाजी महाराजांनी संभाजीराजांचे त्यांच्याच सुरक्षेमुळे निधन झाल्याची अफवा पसरवून दिली. संभाजीराजांचे निधन झाले, सगळीकडे बातमी गेली, पण संभाजीराजे तर मोरोपंत पेशवे, जे की शिवाजी महाराजांचे मेहुणे आणि छट छोट्या शंभूराजांचे मामा होते, त्यांच्या घरी सुखरूप राहिले. काही काळाने ते स्वराज्यात आले. संभाजीराजे आता मात्र राजकारणातील बारकावे आणि रणांगणातील डावपेचांमध्ये तरबेज झाले होते. शिवरायांचा राज्याभिषेक झाला. त्यावेळी संभाजी राजांनी आपल्या संभाषण कौशल्याने आणि स्वभावाने रायगडावरील सर्व लोकांचे मन जिंकून घेतले. यानंतर जिजाऊंचे निधन झाले. शंभूराजे पुन्हा पोरके झाले. सळसळत्या रक्ताचा तरुण भ्रष्ट कारभार त्यांना सहन होत नसे. अण्णाजी दत्तोंच्या भ्रष्ट कारभाराला ते उघड उघड विरोध करत असत. अशातच सोयराबाई आणि दरबारातील काही मानकरी संभाजी राजांना वारंवार अपमानास्पद वागणूक द्यायचे. शिवाजी महाराज दक्षिण हिंदुस्थानच्या मोहिमेवर गेले. शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत संभाजी राजांचे हुकूम अष्टप्रधान मंडळ मानत नसत, त्यांची अवहेलना करायचे. त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांना कोकणात सुभेदार म्हणून पाठवले. सोयराबाईंनी व दरबारातील काही मानकऱ्यांनी असा प्रचार सुरू केला. ते म्हटले, संभाजीराजे बेजबाबदार प्रशासक आहेत. ते या मराठा साम्राज्याचे वारस होण्यासाठी योग्य नाहीत. ते आळशी आहेत, अय्याश आहेत. सोयराबाईंना वाटायचे की शिवाजी महाराजांनी राज्याचा वारस म्हणून राजारामाचे नाव जाहीर करावे, पण तसे घडले नाही. आणि सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये संभाजी राजांचा राज्याभिषेक झाला. त्यांनी उदार अंतःकरणाने अण्णाजी दत्तो व मोरोपंत पेशव्यांना माफ केले आणि आपल्या अष्टप्रधान मंडळात सामील केले.
काही काळ गेला, पण पुन्हा अण्णाजी दत्तो व सोयराबाई यांनी मिळून संभाजी राजांविरुद्ध कट केला. त्यांना कैद करायचे आणि राजारामाचा राज्याभिषेक करायचा असा बेत होता त्या दोघांचा. आता मात्र संभाजीराजे सावध झाले आणि या कटाची वार्ता कळताच अण्णाजी दत्तोला हत्तीच्या पायाखाली दिले. औरंग्या स्वराज्यावर हल्ले करतच होता, पण संभाजी राजांचे नेतृत्व, मराठ्यांची प्रबळ इच्छाशक्ती यांच्या जोरावर प्रत्येक वेळी मराठे औरंग्याला वरचढच ठरायचे. गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचा सिद्धी, म्हैसूरचा चिक्कदेवराय या शत्रूंना संभाजी राजांनी चांगलाच धडा शिकवला. त्यामुळे राजांच्या विरोधात ते औरंग्याला मदत करू शकले नाहीत. एकही युद्ध किंवा एकही लढाई न हरलेला एकमेव राजा म्हणजे छत्रपती संभाजी राजे. श्री शंभो शिवजातस्य मुद्राद्यौरिव राजते यदम कसेविनी लेखावतर्ते कस्य नोपरी, अशी आहे संभाजी राजांची राजमुद्रा. संभाजी महाराज फक्त छत्रपतीच नव्हते, तर ते अत्यंत हळव्या मनाचे, असामान्य शौर्य असणारे उत्तम साहित्यिकही होते, उत्तम संस्कृत जाणकारही होते. ते कविताही उत्तम करायचे. त्यांनी चौदाव्या वर्षीच बुधभूषण राजनीती हा संस्कृत ग्रंथ रचला. नायिकाभेद, नखशिखा, सातसतक ही त्यांची निवडक ग्रंथसंपदा. बंधू भगिनींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. यापुढील व्हिडिओमध्ये आपण पाहूया की सर्वगुण संपन्न धर्माभिमानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना स्वकीयांनीच कसे फितुरीने पकडून औरंग्याच्या ताब्यात दिले आणि त्यानंतर सुरू झाला चाळीस दिवसाचा तो अमानुष छळ. तो इतिहास सांगताना कदाचित आपणाला आपले अश्रू लपवता येणार नाहीत. माझ्याही आवाजात कंपनी आली तर क्षमस्व.